जय सियाराम. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी तसेच दक्षिण पीठाचे उत्तराधिकारी, युवांचे प्रेरणास्थान परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने वसुंधरा पायदिंडी 2025 पूर्व विदर्भपीठ नागपूर 11 सप्टेंबर रोजी येथून प्रस्थान झालेली आहे. तसेच आज 24 ऑक्टोबर 2025 ही वसुंधरा पायदिंडी पूर्व विदर्भपीठ नागपूर येथे पोहोचलेली आहे. भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुका सेवा समितीद्वारे लाखनी तालुक्यातील धामयात्रेसाठी मोठ्या सहर्ष उत्साहाने धामयात्रेच्या स्वागत समारंभाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
वसुंधरा पायदिंडीतील धामयात्री वसुंधरा संवर्धनाचे संदेश देत आज अगदी सुरक्षितपणे आपल्या स्वग्रामी परतले आहेत. लाखनी तालुक्यातील धामयात्री लाखनी नगरी प्रस्थान होताच त्यांचे अगदी जल्लोषात औक्षण करण्यात आलं. त्यानंतर लाखनी तालुक्याचे तालुका प्रमुख विष्णुदासजी तडवेकर यांनी संपूर्ण धामयात्रींचे शब्दसुमनांनी स्वागत केले. त्यानंतर तालुक्यातील धामयात्री माधुरीताई हजारे, रेणुताई लांजेवार, हेमलताताई करंजीकर, मंदाताई निर्वाण, वामनरावजी पटले, शुभमदादा वंजारी, चंद्रशेखरजी कुमरे, चेतन वंजारी, दिनेश शेंडे, हिरा पटले या सर्व धामयात्रींचे पुष्पगुच्छ व वृक्ष देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर भंडारा जिल्ह्याच्या महिला अध्यक्ष वर्षाताई फंदे यांनी संपूर्ण धामयात्रींचे अभिनंदन केले. वसुंधरा पायदिंडीमध्ये आरोग्यसेवेत असलेल्या माधुरीताई हजारे त्यांनी त्यांच्या आलेल्या सेवेमधले अनुभव आपल्या शब्दात व्यक्त केले. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे आरोग्य कार्यातून दिसून येते. त्यानंतर शुभमदादा वंजारी यांनी दिलेली व्हिडिओग्राफीची सेवा, त्यामध्ये त्यांना आलेले अनुभव आपल्या शब्दात व्यक्त केले. त्यानंतर येणुताई लांजेवार यांनी ज्याच्या पाठी गुरुशक्ती त्याला बरं कसली भीती हे आपल्या मनोगतातून व्यक्त केले. त्यानंतर वामनरावजी पटले यांनी वसुंधरा पायदिंडीच्या माध्यमातून वसुंधरा संवर्धन कसे जोपासले गेले हे आपल्या शब्दातून व्यक्त केले. त्यानंतर मंदाताई निर्वाण यांनी 45 दिवस घरापासून लांब राहून आपल्या गुरुच्या सानिध्यात काय काय अनुभवलं ते आपल्या शब्दात व्यक्त केले. त्यानंतर सर्वांना अल्पोहार देण्यात आले. त्यानंतर रामानंदाचार्यजींच्या जयघोषाने आजच्या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. जय सियाराम.